नमस्कार, तुमच्यासाठी एक नवीन योजना घेऊन आलेलो आहे. तर या योजनेबद्दल तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता जमीन खरेदीसाठी तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत अनुदान इथं मिळणार आहे. कोणती योजना आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता कर्मवीर दादासाहेब गायकवाड ही जी योजना इथं सुरू झालेली आहे, तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जमीन खरेदीसाठी अनुदान इथं मिळणार आहे. जर तुम्हाला जमीन खरेदी करायची असेल तर तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत इथं अनुदान तुम्हाला इथं मिळणार आहे. जर तुम्हाला आता याची लाभार्थी कोण असणार आहे, लाभार्थी जे आहे भूमिहीन कुटुंबे, तर अशांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजना आता सर्व जिल्ह्यात आता सुरू झालेली आहे. तर लाभ हा जो आहे स्वतःची शेतजमीन खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य त्यांना इथं मिळणार आहे. ज्या कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्हाला जर जमीन घ्यायची असेल तर तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत अनुदान इथं मिळणार आहे. तर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने हा जो फॉर्म आहे ते इथं भरायचा आहे. तर उद्दिष्ट भूमिहीन कुटुंबांना सामाजिक व आर्थिक विकास करणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर तुम्हाला ऑफलाईनद्वारे हा जो अर्ज आहे ते तुम्हाला इथं करायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला कर्मवीर दादासाहेब गायकवाड जे की योजनेअंतर्गत तुम्हाला कशा प्रकारे व शासनाकडून लाभार्थी कुटुंबाला 2 एकर ओलिताखालील 4 एकर बागायती कोरडवाहू जमीन उपलब्ध करून दिली जाते. या योजनेच्या अंतर्गत आता राज्य शासनाकडून लाभार्थ्याच्या कुटुंबाला 2 एकर ओलित खालील 4 किंवा 2 एकर ओलित देईल किंवा 4 एकर बागायती कोरडवाहू, जे की तुम्हाला जर घ्यायचं असेल 2 एकर ओलित घ्यायचं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, किंवा कोरडवाहू घ्यायचं असेल तर तुम्हाला 4 एकर उपलब्ध करून या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर या योजनेचे जे काही अटी आहेत, त्यानंतर कोणकोणते लाभार्थी आहेत, लिस्ट कशा प्रकारे लागेल, या योजनेचा लाभ कशा प्रकारे घेसाल तुम्ही, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक मिळून जाईल. तर आता यासाठी जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड, ज्या कोणाला लाभ घ्यायचा आहे ते त्यांचं आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, email ID, passport photo, बँकेचा तपशील ज्यामध्ये तुम्हाला अनुदानाची रक्कम डीबीटीच्या खात्यात जमा होईल, मागील 3 वर्षातील तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, जे की तुम्हाला ओल्डवाला म्हणजे जुना उत्पन्नाचा 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला इथे तुम्हाला लागणार आहे. कुटुंब जर दारिद्र्यरेषेखाली जर असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे.
वयाचा पुरावा, त्यामध्ये तुम्ही तुमचा आधार कार्ड सुद्धा इथं देऊ शकता किंवा डोमिसाईल आदिवासी सर्टिफिकेट असेल ते सुद्धा असेल तर चालेल. त्यानंतर जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे. ज्या कोणाला कर्मवीर दादासाहेब गायकवाड या योजनेचा जर लाभ घ्यायचा आहे जमीन खरेदीसाठी, जे की अर्थसहाय्य दिले तेथे तुम्हाला, तर तुम्हाला जातीचं कास्ट सर्टिफिकेट इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे अर्जदार कुटुंब भूमिहीन मजूर असल्याचे तहसीलदाराचा दाखला, म्हणजे तुमच्या इकडे भूमिहीन असल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, जे की तहसीलदाराकडून तुम्हाला घ्यायचं आहे की बाबा आम्ही भूमिहीन आहोत म्हणून, जे की तुम्हाला दाखला दिला जातो. तर त्या प्रतिज्ञापत्र जे की तुम्हाला एक द्यायचं आहे. तर यावरती स्टेप बाय स्टेप आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहे, कशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर आता यामधून जे की टर्म अँड कंडिशन्स आहेत, अर्जदार महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. जर महाराष्ट्राचा मूळ रहिवासी नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. अर्जदार भूमिहीन नसल्यास अर्ज रद्द करण्यात येईल. जर अर्जदार भूमिहीन जर नसेल तर त्यांचा अर्ज इथं रद्द करण्यात येईल. त्यानंतर अर्जदार कुटुंब अनुसूचित जाती व नवबुद्धाय वर्गातील दारिद्र्यरेषेखालील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील नसल्यास त्याचप्रमाणे त्यांचा अर्ज इथं सुद्धा रद्द करण्यात येईल. अर्जदाराच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती शासकीय नोकरी कार्यरत असल्यास अर्ज त्यांचा रद्द केला जाईल. जर तुमच्या घरामधील कोणी जर नोकरीला असेल तर त्यांचा अर्ज सुद्धा इथं रद्द केला जातो. अर्जदार व्यक्तीने केंद्र किंवा राज्य शासनाच्या एखाद्या योजनेअंतर्गत शेती जमिनीचा लाभ मिळवला असल्यास, पहिले जर तुम्ही जर या योजनेचा जर लाभ घेतलेला असेल किंवा तुमच्या कुटुंबातून जर तुमचं कुटुंब एका जागी असेल तर तुम्हाला तुम्ही जर आता नवीन अर्ज कराल तर तुमचा अर्ज डायरेक्ट इथं रिजेक्ट केला जाईल. तर याबद्दल जर तुमच्या मनात काही शंका असतील व तुम्ही जर यासाठी जर अर्ज करू इच्छिता व तुम्हाला जर याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर लगेच आपल्या चॅनलवरती व्हिजिट करा व सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला इथं मिळवल्या जाईल. तर आता कर्मवीर दादासाहेब गायकवाड जी की योजना आहे याचे उद्दिष्ट लाभार्थ्याच्या स्वतःच्या मालकीची जमीन खरेदी करण्यासाठी त्यांना 50% अनुदान उपलब्ध करून बिनाव्याजी कर्ज तुम्हाला इथे देण्यात येते. त्याचप्रमाणे राज्यातील विधवा व ज्या महिला आहेत तर अशा महिलांना सर्वप्रथम या योजनेच्या अंतर्गत पहिले प्राधान्य दिले जाते. राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे जिरायती आणि बागायती खरेदी करण्यासाठी प्रति एकर 3 लाख रुपये निर्यात केलेली गेली आहे. जर तुम्हाला बागायती जमीन खरेदी करण्यासाठी प्रति एकर 3 लाख रुपये जी काही रक्कम इथं देण्यात येईल. तर आता या योजनेबद्दल जर तुमच्या मनात काही शंका असतील व तुम्ही जर या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता तर आजच आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला अशाच प्रकारचे नवीन योजनेबद्दल माहिती व सर्व व्हिडिओज येतात. तर आता तुम्हाला हा जो फॉर्म आहे ते लवकरात लवकर ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे.
किंवा तुमच्या मनात आता आलेला असेल की अर्ज कुठे करायचा आहे, तर याच्या आधीच आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. अर्जदार सर्वप्रथम आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात जावे. तुमचं जिथे जिल्हा कार्यालय आहे तिथं जायचं आहे तुम्हाला. जिल्हा कार्यालयात समाज कल्याण विभाग सहाय्यक आयुक्त कार्यालयात जाऊन अर्ज आपला द्यावा लागायचा आहे आपल्याला, जी की तुम्हाला अर्जाची लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. अर्जात विचारलेली माहिती, ज्यामध्ये तुमचं नाव, आडनाव, कुठे राहता, सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला तुमची भरायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमची जी की योजना आहे कर्मवीर दादासाहेब गायकवाड, ती तुम्हाला तिथे टिक मार्क करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, email ID, passport photo, बँकेचा तपशील, 3 वर्षाचा मागील 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, दारिद्र्यरेषेखाली जर असेल तर त्याचं प्रमाणपत्र, वयाचा दाखला, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, अर्जदाराचे भूमी नसल्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर प्रतिज्ञापत्र, एवढं त्यांना डॉक्युमेंट्स इथं तुम्हाला जोडायचे आहे. वरची जी माहिती आहे तुम्हाला mobile number, email ID, photo ते तुम्हाला फॉर्मला लावायचे आहे. माहिती, बेसिक माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला समाज कल्याण विभागात सहाय्यक आयुक्त कार्यालयात जाऊन तुम्हाला तो अर्ज सादर करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लाभ घेऊ शकता. किंवा अधिक तुम्हाला जर प्रॉपरली याबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. Thank you.